अकोट अकोला मुख्य महामार्गावर बुधवारी रात्री दोन दुचाकींचा अपघात झाला. या अपघातामध्ये दोघे जण जखमी झाले. ही घटना माऊली टायर रिमोल्डिंग वर्कशॉप या समोर चोहोट्टा बाजारानजीक घडली. पोलीस स्टेशन हद्दीतील अकोट अकोला या रोडवरील विशाल गायकवाड वय वर्ष पंचवीस तर राहणारा कुटासा हा त्याच्या दुचाकी क्रमांक एम एच तीन शून्य बी पी शून्य पाच नऊ पाच ही गाडी घेऊन त्याच्या मित्रासोबत गावाकडे जात होता. अकोट अकोला महामार्गावरून जात असताना रात्री सव्वा सात वाजण्याच्या सुमारास मागून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच तीन शून्य एन तीन एक चार नऊ या वाहनाने जोरदार धडक लागली. या धडकेत दोन्ही दुचाकींचे प्रचंड नुकसान झाले असून दोघे जण गंभीर जखमी झाले. वाहन चालविताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याने हा अपघात झाला. तर दोन्ही जखमींना उपचाराकरिता दहीहंडा ठाणेदार वाघमारे यांनी माणुसकीचा धर्म दाखवत यांनी स्वतःचे खाजगी वाहनातून कासवा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हलविण्यात आले. वृत्तलेखनपर्यंत गुन्हा नोंद झाला नाही तर पुढील कारवाई अवचार मेजर करीत आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.